गुफेमध्ये राहत असतो वाघ, मात्र गुफेमध्ये कोल्हा राहत आहे. हे बघा मित्रांनो, गुहेमध्ये तर वाघ राहतो, मात्र गुहेमध्ये इथं कोल्हा राहत आहे. ऐकताना तुम्हाला फार वेगळं वाटत असेल, जेव्हा मी तुम्हाला रिअल म्हणजेच खरोखर दाखवल तेव्हा तुम्ही माझ्यावर विश्वास करसाल. हे बघा मित्रांनो, इथं फार फार पूर आल्यामुळं इथं एक तळं होतं आणि ते तळं म्हणजे फुटलं आणि त्याच्या पाळमध्ये एक गुफा आहे, तर त्या गुफेमध्ये राहत आहे कोल्हा. चला मित्रांनो, ती गुफा दाखवतो, ती गुफा कोणा केली ते देखील सांगतो, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, हे तळं कशामुळे फुटलं तर ते तुम्ही ऐकलेलं आहे. तर जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ देखील बघू शकता की तळं कशामुळे फुटलं, कसं फुटलं. उशीर न करता मित्रांनो जाऊयात कोल्ह्याच्या गुहेकडं. आता हे नाव ऐकताना तुम्हाला इतकं बेकार वाटत असेल, कोल्ह्याची गुहा नसती वाघाची गुहा असती, कोल्ह्याची गुफा नसती वाघाची गुफा असती. मात्र मित्रांनो खरोखर इथं गुफेमध्ये कोल्हा राहत आहे. चला उशीर न करता तुम्हाला डायरेक्टली गुफा दाखवून देतो, तोपर्यंत तुम्ही माझ्यावरती विश्वास करणार नाही. इथं बघा मित्रांनो, इथे एक तळं होतं आणि फार फार पूर आल्यामुळे तर हे तळं जे आहे तर फुटलेलं आहे मित्रांनो. बघा असं फुटलेलं आहे. इकडे एक पाळू होती, म्हणजे ही जी आहे तर एक पाळू होती आणि डायरेक्ट हे तळं फुटल्याच्या नंतर पाळूचा अर्धा तुकडा इकडे राहिला, पाळूचा अर्धा तुकडा इकडे राहिला आणि इथून तुटून गेली मित्रांनो. बघा असं खाली वाहत गेलं सगळे दगड पाळूचे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, इथलची जे तळ्याची पाळू आहे, पाळू तुटल्याच्या नंतर इतकं सुंदर इथं वातावरण झालेलं आहे की मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे मित्रांनो, फारच सुंदर. तर तुम्हाला निसर्गरम्य वातावरण बघायचे नाही, तुम्हाला बघाय बघायचे आहे गुफा म्हणजेच गुहा. मात्र या गुहेमध्ये कोल्होबा राहतो मित्रांनो. तर चला तुम्हाला उशीर न करता गुहा दाखवून टाकतो. गुहा आहे मित्रांनो इकडं, तर तिकडे गुहा नाही, गुहा आहे इकडं. तर उशीर न करता मित्रांनो मधातून कशी गुहा आहे तर ते दाखवून टाकतो, कारण की मला इथे चढता येत नाहीये पाळूवरती तळ्याच्या. चला आता नका, बघा मित्रांनो किती सुंदर आणि चांगली गुहा आहे, म्हणजेच गुफा आहे. बघा मित्रांनो अशी गुफा आहे आणि या गुफेमध्ये मच्छर देखील आहेत. बघा किती खोल आहे मित्रांनो, इतकी सुंदर आहे आणि इतकी खोल आहे की नाही मित्रांनो, फारच खोल. तर ही मला तळ्याच्या पाळूमध्ये गवसलेली आहे. बघून घ्या मित्रांनो किती सुंदर आणि किती खोल आहे, फारच हे देखील आहे. याच्यामध्ये या गुहेमध्ये मच्छर देखील आहेत, म्हणजेच गुफेमध्ये. तर तुम्हाला मच्छर उडताना देखील दिसत असतील असे मित्रांनो. मधातून बघून घ्या, माझा हात देखील जात नाही, इतक्या खाली आहे. अशी आहे बघा, मी इकडं आहे इतक्या वरी आणि मोबाईल आता मी डायरेक्ट खाली टेकवलेला आहे. बघा इतक्या खाली मित्रांनो मच्छर देखील गुई गुई करत आहेत.
आता बघा मित्रांनो, मी घेतलेला आहे मोबाईलवरी, वरून अशी आहे गुफा म्हणजेच गुहा. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की भैया तुझं सर्व काही खरं आहे की या तळ्याच्या पाळूमध्ये गु-, एक गुहा आहे म्हणजेच गुफा आहे आणि ही गुफा खरोखरली फार सुंदर आहे बघायला, रहस्यमानिक आहे. त्याचनंतर ही गुफा फार खोल आहे आणि या गुफेमध्ये मच्छर राहत आहेत, फार बघायला सुंदर आहे. आम्हाला फार फार गुफा आवडली. मात्र तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असेल की या गुफेमध्ये खरोखरली कोल्हा राहतो का? हे बघा मित्रांनो, सुरुवातीला माझ्या मनात देखील हाच प्रश्न पडलता की या गुफेमध्ये खरोखरली कोल्हा राहतो का? मात्र मला आज कळालेलं आहे की या गुफेमध्ये खरोखरली कोल्हा राहतो. तर त्याचा सबूत माझ्याकडे आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, तेव्हा तुम्ही देखील विश्वास करताल की या गुफेमध्ये खरोखरली कोल्हा राहतोच. चला ते तुम्हाला सबूत दाखवतो, काय आहे ते सबूत. सुरुवातीला मित्रांनो मला देखील या गुफेने फार फार त्रासावून टाकलतं की याच्यामध्ये खरोखरली कोल्हाबा कोलोबा राहतो का, खरोखरच राहतो का याच्यामध्ये कोल्हा? मात्र ते प्रश्न माझा मिटला, कारण की मित्रांनो मला गवसली कोल्ह्याची शी. ही बघा मित्रांनो, ही कोल्ह्याची शी आहे आणि ही जे कोल्ह्याची शी आहे मला गवसल्यामुळं मला माहीत झालं की या याच गुहेमध्ये खरोखर कोल्हा राहतो. आणि तुम्ही देखील आता विश्वास केला असेल की या अशा सुंदर अशा गुहेमध्ये कोलोबा देखील राहतो. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे ही गुहा फारच गरम आहे, अतिशय गरम, अ, याच्यामध्ये, अ, गरमी फार आहे. त्याचनंतर दुसरं म्हणजे मित्रांनो, अ, जर पाणी देखील जरी आलं तरी देखील त्या कोलोबाला म्हणजेच कोल्याला लागतच नाही, पाणी वरून बरोबरली आहे तर त्याला पाणी अतिश म्हणजे लागणारच नाही अशी त्यांनी केलेली आहे. बघून घ्या, इतकी सुंदर अतिशय चांगली अशी गुफा आहे मित्रांनो, बघायला तुम्हाला फार आवडत असेल. याच्यामध्ये मच्छर देखील होते, मात्र मच्छर आता कुठं गायब झालेले आहेत उजेडामुळे आणि फार खोल आहे मित्रांनो. आणि मला आणखीन देखील माहीत नव्हतं की, अ, याच्यामध्ये खरोखरच कोलोबा राहतो का, मात्र मला ही जे आहे तर ही कोल्ह्याची शी गवसली त्याच्यामुळे माहीत झालं. मी या गुहेला दोन हप्त्यापासून बघत आहे मित्रांनो आणि मला आज ही कोल्ह्याची शी गवसली त्याच्यामुळं मला माहीत झालं की या गुहेमध्ये खरोखरली कोलोबा राहतो. मित्रांनो तुमच्या प्रश्नाला तुमचं उत्तर मिळालेलं आहे, कारण की मी तुम्हाला करेक्ट सबूत दाखवलेला आहे. आणि मित्रांनो, अ, याच्यामुळं मला देखील माहीत झालं की या गुहेमध्ये खरोखरली कोल्हा राहतो, कारण की मला कोल्ह्याची शी गवसली आणि कोल्ह्याची शी जी आहे फार फार त्या गुहेच्या जवळ आहे. आणि तुम्हाला जर गुहा परत बघायची असेल तर परत देखील बघू शकता. चला परत दाखवतो गुहा. मित्रांनो ती तिथं आहे गुहा आणि जे कोल्ह्याचं लेंडूक आहे तर कोल्ह्याचं लेंडूक आहे इथं, बघून घ्या, गुहा इथं आहे आणि कोल्ह्याचं जे शी आहे इथं आहे. आणि गुहा तुम्ही परत देखील बघून घेऊ शकता, अशी आहे. तर तुम्हाला तिकडून जाऊन दाखवतो मी कशी आहे गुहा. तर इथं मला जावं लागेल मित्रांनो, थोडासा प्रॉब्लेम येईल. आणि आता बघा अशी आहे मित्रांनो गुहा.
इतकी भयानक आणि इतकी खतरनाक, इतकी रहस्यमानिक, इतकी रहस्यमय आहे मित्रांनो गुहा. आणि या तळ्याच्या पाळूमुळं मला वरी चढता येत नाहीये. अं, कोल्हा याच्यावर उड्या मारू मारू चढू शकतो, कारण की कोल्ह्याची जातच तशी असती. फार फार सुंदर आहे, फार फार मला मला इतकी आवडली मित्रांनो गुहा. तर मला वाटत आहे कोल्ह्यासारखं या गुहेमध्ये राहावं, मात्र कोल्ह्यासारखं या गुहेमध्ये राहू शकत नाही, कारण की या गुहेमध्ये मी मावतच नाही. फारच म्हणजे फारच सुंदर आहे मित्रांनो, इतकी छान म्हणजे इतकी छान. अं, मला एकाच कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही गुहा आवडली की नाही. तर मोबाईल मी आता डायरेक्ट खाली ठेवून देतो. बघा मित्रांनो, अं, अशी आहे कोल्ह्याची गुहा आणि तुम्हाला खालून किती सुंदर दिसत असेल ते मला कमेंट करून सांगा. मी आहे इथं वरी, मोबाईल खाली ठेवून दिलेला आहे, दोन्ही देखील हात माझे वरीच आहेत. तर आता मी मोबाईल काढतो, माझा मुंडका देखील जात नाहीये. बघा मित्रांनो, फार फार गरम आहे कोल्ह्याची गुहा, अ, इतकी सुंदर देखील आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कोलोबाची गुहा खरोखरली जर आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा की कोलोबाची गुहा खरोखरली आम्हाला आवडली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला माझा व्हिडिओ देखील आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. चला.